राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात सोलापूर, मुंबई, बेंगलोर तसेच मध्य प्रदेश येथील महत्त्वाचा Kanda market इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणतीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे. सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज पंच्याण्णव कांदा गाड्यांची आवक आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार रुपयापासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार चारशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी एक हजार नऊशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहे. तर मुंबई येथे एक्कावन्न कांदा गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल सुपर क्वालिटीचे मोठे साईज कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदा दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जनरल कांदा दोन हजार पाचशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे टोटल सदोतीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर कांदा गोण्यांची आवक आली होती. फुल बिग साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार दोनशे ते तीन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे दोन हजार आठशे ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर इंदौर मंडी येथे आज ॲव्हरेज कांदे दोन हजार दोनशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार सहाशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर काही लॉट दोन हजार आठशे ते दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.